नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज होळी आहे आणि होळीसाठी मी कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी बनवणार आहे, म्हणजे होळीसाठी नैवेद्याचा स्वयंपाक करणार आहे. पण त्याआधी सगळ्यांना होळीच्या आणि धुळवडीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर स्वयंपाक बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला इथे वरण भाताचा कुकर लावून घ्यायचा. त्यासाठी मी इथे एक कप तांदूळ घेतलाय. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घ्यायचे आहे. तर मी इथे एक कप घेतलाय, जे मेजरिंग कप येतात त्याचं. आणि त्याच्यानंतर अर्धा कप तुरीची डाळ ही पाऊण तास आधी भिजत टाकली होती. कुकर लावतानाच मी याच्यामध्ये चण्याची डाळसुद्धा लावणार आहे पुरणासाठी, म्हणजे पुरणपोळी बनवण्यासाठी. तर ही पण मी पाऊण कप घेतली होती, तीही मी पाऊण तास आधी भिजत टाकली होती. आता हे सगळे साहित्य आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. डाळ तांदूळ तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेतलेत आणि पुरेसं पाणी घातले. आता आपण ह्याच्यामध्ये तांदळामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि डाळीमध्ये, चण्याच्या डाळीत आणि तुरीच्या डाळीत हळद टाकायची थोडीशी, थोडासा हिंग, तुरीच्या डाळीमध्ये पाव चमचा हिंग आणि याच्यात अगदी पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी हिंग टाकते. आता हे छान मिक्स करायचे, हे मिक्स करून घ्यायचे आणि कुकरच्या चार शिट्ट्या करायचे. याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेते, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. भातामध्ये, चण्याच्या डाळीत आणि तुरीच्या डाळीमध्ये. आता हे मी कुकरला लावते आणि याच्या चार शिट्ट्या काढून घेते. कुकर होते तोपर्यंत आपण पोळीसाठी कणिक मळून घेऊया, म्हणजे पीठ मळून घेऊया. तर मी इथे दोन चमचे गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये पाऊण कप मी इथे मैदा घालते आणि त्याच्यानंतर मी इथे थोडासा फूड कलर घेतलाय, तुम्ही याच्याऐवजी हळद वापरली तरी चालेल. पाण्यात मिक्स करून घेतलाय. याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचे, पाव चमच्यापेक्षाही कमी. त्यानंतर मीठ चवीनुसार. हे सगळं मिक्स करायचे सुकं. आणि हे पाणी आहे ना, जे कलर मिक्स केला होता पिवळा कलर, ते थोडं थोडं घालून याचा छान गोळा मळून घ्यायचा आहे. घट्ट पण नाही आणि पातळसुद्धा नाही. गोळा छान मळून घेतलाय. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि परत एकदा छान मळून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, अशा पद्धतीने मी हा गोळा मळून घेतलाय. मी अगदी दोनच पोळ्या करणार आहे, कारण का माझ्या पोळ्या ऑलरेडी झाल्यात, पण नैवेद्याच्या थाळीसाठी मी म्हणजे नैवेद्य दाखवण्यासाठी मी दोनच पोळ्या करणार आहे. आता हे या बाउलमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकते. याच्यात तेल टाकले आणि आता हे मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता याच भांड्यामध्ये मी एक कप मी गव्हाचं पीठ घेते. आपण इथे गव्हाचं पीठ पण मळून घेऊया याच भांड्यामध्ये. मी इथे चपात्या करणार आहे.
हा छोटा कप आहे तो घेतला आहे मी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया, एक चमचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. म्हणजे आपण चपातीला जसं पीठ मिळतो तसंच मळून घ्यायचं आहे आपल्याला. चपातीचं पीठ मळून झाले. आता हे पण मुरण्यासाठी आपण ठेवून देऊया. आता मुगाची भाजी बनवायला घेऊया. तर मी एक कप मूग दोन दिवस आधी भिजत टाकले होते, त्यानंतर त्याला मोड आणले आणि त्याची सगळी सालं काढून घेतली आहेत. आता ह्या मुगाच्या भाजीसाठी आपल्याला खोबऱ्याचं वाटण तयार करायचे. वाटण तयार करण्यासाठी मी इथे अर्धा कप ओला नारळ घेतला आहे. त्याच्यामध्ये मी इथे कोथिंबीरीच्या दांड्या घेतल्या, त्या टाकते आहे. तुम्ही याच्याऐवजी कोथिंबीर वापरली तरी काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर एक कप जिरं. आता हे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे. वाटण छान बारीक वाटून घेतलंय. आता कढईमध्ये मी तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान फुलली पाहिजे. मोहरी छान तडतडली, त्यानंतर मी अर्धा छोटा चमचा हिंग टाकलाय. आता हे जे वाटण तयार केलंय ते टाकून घ्यायचे, मिक्स करायचे. खोबरं तेलामध्ये छान परतून परतून घेतलंय. आता याला तेल सुद्धा सुटलंय. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे मिक्स मसाला, त्यानंतर पाव चमचा हळद. आता हे मिक्स करायचंय. मसाले जळू नयेत म्हणून याच्यामध्ये पाणी टाकते मी थोडंसं. मिक्सरच्या भांड्यात जे वाटण होतं त्याच भांड्यातलं पाणी मी याच्यामध्ये टाकलंय. मसाले खोबऱ्यामध्ये छान परतले गेलेत. आता आपण याच्यामध्ये हे सोललेले मूग आहेत ते टाकून घ्यायचे, मिक्स करायचे. मूग छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि मी याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते, एक छोटा पाव चमचा. आता हे पण मिक्स करायचे आणि याच्यामध्ये एक कप गरम पाणी टाकते मी. आता याला छान उकळी काढून घ्यायची. भाजीला उकळी आली. आता तळापासून ढवळून घ्यायचंय आणि बारीक गॅसवरती आपल्याला ही दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायची झाकण ठेवून. मुगाची भाजी शिजते तोपर्यंत आपण इथे कटाची आमटी बनवून घ्या. तर त्यासाठी मी इथे पाव कप ओला नारळ घेतला आहे. त्याच्यामध्ये ह्या कोथिंबीरीच्या दांड्या घालायचे. आता हे छान बारीक वाटून घ्यायचे आपल्याला पाणी घालून. वाटण छान बारीक वाटून घेतलंय. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल गरम करत ठेवले. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान फुलली पाहिजे. याच्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी इथे एक तमालपत्र घेतलंय, त्याच्यानंतर थोडीशी दालचिनी, तीन लवंगा आणि सहा काळी मिरी घेतली. जे खडे मसाले तुमच्याकडे असतील ते वापरा. मोहरी छान फुलली. आता आपण याच्यामध्ये हे सगळे खडे मसाले टाकून घेऊया.
एक मिनिटभर छान परतून घ्यायचे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं टाकायचे. जिरं पण छान फुललं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता, पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते टाकून घ्यायचं. खोबरं छान परतून घेतलंय. आता याला तेल सुद्धा सुटले. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर त्याच्यामध्ये दोन छोटे चमचे लाल तिखट घालते, त्यानंतर एक मोठा चमचा गोडा मसाला, त्यानंतर पाव चमचा हळद मिक्स करायचे. मसाले करपू नयेत म्हणून मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकले, ते पाणी टाकून घ्यायचे आणि याला पण छान तेल सुटेपर्यंत परतून परतून घ्यायचे. मसाले छान खोबऱ्यामध्ये परतले गेलेत. आता तेल सुद्धा सुटले. आता इथे माझ्याकडे चण्याच्या डाळीचं पाणी आहे, म्हणजे हा जो कट आहे मी आधी पोळ्या केल्या होत्या तेच हे पाणी आहे, ते मी याच्यामध्ये टाकते. मिक्स करायचे आणि कितपत घट्ट हवे किंवा पातळ हवे त्या अंदाजाने याच्यामध्ये पाणी मिक्स करायचे. याच्यामध्ये एक कप आणखीन पाणी टाकते, मिक्स करायचे. पाणी टाकून घेतल्यानंतर म्हणजे कटाचं पाणी टाकून घेतल्यानंतर मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला चिंचेचा खोळ टाकायचा आहे. मी थोडीशी चिंच पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये भिजत टाकली होती, ते आहे. त्यानंतर एक छोटा चमचा गूळ टाकते. आता मिक्स करायचे आणि याला छान उकळी काढून घ्यायची. आपली कटाची आमटी तयार होईल. एक पाच मिनिटं फक्त. त्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. आमटीला उकळी येते तोपर्यंत आपण इथे भाजी बघून घेऊया. भाजी छान शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. गॅस बंद करायचा आहे. मुगाची भाजी तयार आहे. कुकर झालाय, चण्याची डाळ पण आपली शिजली आहे, अगदी मऊसूत झाली आहे. आता आपण ही गाळून घेऊया, म्हणजे याचं पाणी काढून घ्यायचं आहे सगळं आपल्याला. तुरीची डाळ सुद्धा शिजली आहे. आता आपण ही घोटून घ्यायची रवीने. डाळ घोटून घेतली. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी साखर एक पाव चमचा, आणि हे छान उकळून घ्यायचे. आमटी छान दहा मिनिटं उकळली आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. कटाची आमटी तयार आहे. पुरणाचं पाणी पूर्ण निथळून घेतलंय. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
पुरण छान सुकं करून घेतलंय. आता याच्यामध्ये जेवढी चण्याची डाळ होती तेवढीच साखर सुद्धा टाकायची. म्हणजे पाऊण कप चण्याची डाळ होती तर पाऊण कपच मी इथे साखर घेतली आहे. मिक्स करायचं आहे. साखर टाकल्यानंतर मिश्रण थोडं पातळ होईल. पुरण शिजून एक पाच ते दहा मिनिटं झालेत. आता आपण चेक करूया पुरण शिजले की नाही ते. तर त्यासाठी मी इथे चमचा टाकते. चमचा पडला नाही याचा अर्थ आपलं पुरण शिजले. आता याच्यामध्ये एक पाव चमचा वेलची पूड आणि जायफळ किसून घालायचे. वेलची पूड आणि जायफळ आता मिक्स करायचे आणि हे गरम गरम असतानाच आपल्याला छान वाटून घ्यायचे. आता पुरण गाळण्यासाठी मी इथे चाळणी घेतली आहे, खाली बाउल ठेवला आहे. आता हे पुरण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि असं प्रेस करत करत आपल्याला हे पुरण छान वाटून घ्यायचे. पुरण छान चाळणीमध्ये बारीक वाटून घेतलंय. आता हे थंड करून घ्यायचे आपल्याला. काकडीची कोशिंबीर करून घ्या. त्यासाठी काकडी स्वच्छ धुवून सोलून घेतली आहे. एक तर तुम्ही चोचून करू शकता किंवा किसून सुद्धा काकडीची कोशिंबीर करू शकता. तर मी अशी चोचून करते. काकडी सगळी चोचून घेतली आहे. आता याच्यामध्ये एक मिरची, मिरचीचे बारीक तुकडे केले. त्याच्यानंतर दोन मोठे चमचे दाण्याचा कूट टाकते. त्यानंतर दही टाकायचे दोन छोटे चमचे, थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं, त्यानंतर कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करायचे. सगळं मिक्स करून घेतले. तुम्ही याला फोडणी दिली तरी चालेल, जिरा, मोहरी आणि कढीपत्त्याची. मी याला फोडणी देत नाही, मी असंच ठेवणार आहे. आता आपण चपात्या करायला घेऊया. मी गोळा छान परत एकदा मळून घेतलाय आणि त्याचे सात गोळे केले. आता हे एक एक गोळा घेऊन आपण याची चपाती म्हणजेच फुलका लाटून घ्यायचा आहे. चपाती छान लाटून घेतली. आता गॅसवरती मी तवा गरम करत ठेवला, त्याच्यावरती हे छान भाजून घ्यायची चपाती म्हणजेच फुलका. एक बाजू छान भाजून घेतली आहे खालची आणि पलटून घेतलंय. आता ही पण बाजू छान भाजून घ्यायची आहे. आता ही बाजू आहे दुसरी बाजू, ती गॅसवरती भाजून घेऊया. तुम्ही याच्याऐवजी चिमट्याचा वापर केला तरी चालेल. मी लाटण्यानेच पलटून घेतली. आता अशाच पद्धतीने मी सगळे फुलके करून घेते. चपात्या सगळ्या झाल्या. आता आपण पुरणाची पोळी बनवायला घेऊया. तर पुरणसुद्धा थंड झालंय. आता याचे समान गोळे करून घेऊया. इथे तीन ते चार पोळ्या करणार आहे, जास्त नाही.
पुरणाचे तीन गोळे करून घेतलेत. आता हे पीठ सुद्धा आपण छान मळून घ्यायचे. आता याच्यामध्ये हे पुरण भरून घ्यायचे. अशा पद्धतीने मी पुरण ह्याच्यामध्ये भरून घेतले. आता ही लाटून घेऊया. तर मी आज ही तेलावरती न लाटता तांदळाच्या पिठावरती लाटणार आहे. इथे तांदळाचं पीठ घेतलंय, हे याच्यात घोळवून घ्यायचे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचे जेणेकरून पुरण सगळ्या बाजूने पसरलं जाईल. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही लाटून घ्यायची. पोळी लाटून घेतली, पुरण अगदी कडेपर्यंत गेलंय. आता मी तवा गरम करत ठेवला होता ऑलरेडी. आता त्यावरती ही पोळी टाकून घ्यायची. एक साईड छान भाजून घेतली, आता ही पलटी करून घ्यायची आणि दुसरी साईड सुद्धा छान भाजून घ्यायची. ह्याला तेल लावून घेऊया. तेल किंवा तूप तुम्ही काही लावू शकता, मी तेल लावते. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झाली. आता काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या म्हणजे ज्या उरलेल्या तीन पोळ्या त्या करून घेते. आता आपण तळण करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे मीडियम साईजचा बटाटा साल काढून असे स्लाइस करून घेतलेत. फार जाड पण नाही आणि फार पातळ पण नाही. इथे पाऊण कप चण्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. दोन मोठे चमचे मी याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकते. त्याच्यानंतर लाल तिखट एक छोटा चमचा. लाल तिखट टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे पहिले सुकं मिक्स करून घ्यायचं आहे. सुके जिन्नस मिक्स करून घेतले. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचे. पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, थोडं थोडं पाणी टाकूनच घ्यायचे, नाहीतर याच्या गुठळ्या तयार होतील. अर्धा कप पाणी टाकून मी हे मिश्रण छान मिक्स करून घेतले. जास्त पातळ पण नाही आणि फार घट्ट पण नाही, अशा पद्धतीचं हे मिश्रण तयार झाले. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण मी थोडीशी टाकते. परत मिक्स करायचे. भजी करण्याच्या आधी आपण इथे पापड तळून घेऊया. मी पहिले कुरडे तळून घेते. आता उडदाचा पापड. आता भजी करून घेऊया. बटाट्याचे काप याच्यामध्ये टाकायचे, थोडंसं डीप करायचे. तुम्ही याच्यामध्ये सोडा वापरला तरीही चालेल किंवा तेलाचं मोहन टाकलं तरीही चालेल, मी काहीच नाही टाकत आहे. आणि भजी आपण काढून घेऊया.
काट्याचा चमचा घ्यायचा आहे किंवा एखादा कुठलाही चमचा घ्या आणि दुसरी बाजू अशी पलटी करून घ्यायची. दुसऱ्या बाजूने पण छान तळून घ्यायचे. दोन्ही बाजू छान तळून घेतल्यात. आता ही भजी काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या भज्या करून घेते. होळीच्या नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी तयार आहे. खूप सुरेख दिसते. तुम्ही ह्या होळीला ही नैवेद्याची थाळी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कसा वाटला आजचा हा कुकिंग ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना पुन्हा एकदा होळीच्या आणि धुळवडीच्या खूप खूप शुभेच्छा.